प्रिंटेड साड्यांपासून तर हँडवर्क पर्यंतचे सगळे काही कलेक्शन भेटतात. तर मंडळी, आपल्याकडे साड्याच नव्हे तर आपल्याकडे वुमन्स वेअरचं सगळे काही कलेक्शन, फॉर एक्झाम्पल जसं sari, suit, dress material, kurti, lehenga, gown, crop top अशा प्रकारचे सगळे काही कलेक्शन तुम्हाला एका छत खाली भेटतात. की मंडळी, पूर्ण यामध्ये सिरोजगी डायमंडचं वर्क तुम्हाला बघायला भेटून जाणार आहे. एकदम सॉफ्ट मटेरियल असणार आहे, जॉर्जेट फॅब्रिकमध्ये. कलर चार्ट ऑप्शन सुद्धाही तुम्ही इथे बघू शकतात. आणि लुक जो आहे साडीचा, लग्नाचा सीझन चालू आहे आणि प्रत्येक वेळेस मी श्री तुमच्यासाठी नवीन नवीन आर्टिकल्स घेऊन येत असते. सुंदर असं तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं वर्क बघायला भेटतं आणि पॅच वर्क मध्ये तुम्हाला सिरोजगी डायमंडचं वर्कही बघायला भेटून जाणार आहे. सोबतच गोष्ट करू ना तर एकदम फिनिशिंग वाईज सगळं काही प्रोडक्ट. लग्नाचा सीझन चालू आहे आणि प्रत्येक वेळेस मी श्री तुमच्यासाठी नवीन नवीन आर्टिकल्स घेऊन येत असते. तशाच प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी अशा आर्टिकल घेऊन आलेले आहे ना, तुम्ही एकदा इथे बघू शकता की प्रिंटेड साड्यांपासून तर हँडवर्क पर्यंतचे सगळे काही कलेक्शन आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि जसं की आता ट्रेंडिंगमध्ये काय आर्टिकल चालू आहे त्याविषयी सुद्धाही आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओला एंड पर्यंत बघायला विसरू नका. आर्टिकलची गोष्ट करू तर एकदा इथे बघू शकता तुम्ही, प्रिंटेड मध्ये तुम्हाला हा कॉन्सेप्ट बघायला भेटतो आणि एकदा जो, अ, पूर्ण आर्टिकल असणार आहे त्यावरती तुम्ही पूर्ण प्रकारे नजर मारू शकतात की मंडळी पूर्ण यामध्ये सिरोजगी डायमंडचं वर्क तुम्हाला बघायला भेटून जाणार आहे. एकदम सॉफ्ट मटेरियल असणार आहे, जॉर्जेट फॅब्रिकमध्ये. कलर चार्ट ऑप्शन सुद्धाही तुम्ही इथे बघू शकतात. आणि लुक जो आहे साडीचा एकदम सिंपल सोबर मध्ये लुक येणार आहे. म्हणजे की फेस्टिव्ह सीझन असेल किंवा लग्नाचा समारंभ म्हणजे की लग्न सीझन असेल त्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचे आर्टिकल वेअर केले जातात. एकदम लाईट कलेक्शन असणार आहे. यामध्ये जर तुम्हाला थोडे काही अजून हटके आणि हेवी कलेक्शन हवे असेल तर तेही तुम्हाला Rajbanni Textile Hub मध्ये भेटून जातात. जसं की हा आर्टिकलची गोष्ट करू तर इथे बघू शकता सीमर मटेरियल वरती आर्टिकल भेटतोय तुम्हाला, ज्यामध्ये तुम्हाला छान असं सिरोजगी डायमंडचं वर्क आणि बॉर्डर वरती कट साइड बॉर्डर असणार आहे, ज्यावरती तुम्हाला डायमंडचं वर्क बघायला भेटून जाणार आहे. जरकन डायमंडचं वर्क तुम्हाला बघायला भेटून जाणार आहे. कलर ऑप्शन सुद्धाही एकदम छान असा अवेलेबल आहे. डार्क ग्रीन कलर असणार आहे. यामध्ये अजूनही कलर ऑप्शन आहे, जर तुम्हाला तेही कलर ऑप्शन बघायचे असेल तर स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती नक्की शेअर करा, जिथे तुम्हाला आमची ऑनलाईन टीम गायडन्स देणार आहे. तर ही नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू तर इथे बघू शकता जिमीचू मटेरियल मध्ये हा आर्टिकल अवेलेबल आहे, ज्यामध्ये सुंदर असं तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं वर्क बघायला भेटतं आणि पॅच वर्क मध्ये तुम्हाला सिरोजगी डायमंडचं वर्कही बघायला भेटून जाणार आहे. सोबतच गोष्ट करू ना तर एकदम फिनिशिंग वाईज सगळं काही प्रोडक्ट तुम्हाला Rajbanni Textile Hub मध्ये भेटतात आहे. आणि हीच ओळख असते एका मॅन्युफॅक्चरची की सगळे काही आर्टिकल जे आहेत तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेंज मध्ये बघायला भेटतात. दुकानापेक्षाही कमी रेंज मध्ये आर्टिकल तुम्हाला Rajbanni Textile Hub provide करणार आहे, कारण की ही कंपनी डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग करते साड्यांमध्ये. आणि आर्टिकलची गोष्ट करतो तुम्ही आर्टिकल बघतच आहात आणि याचसोबतच आपल्याकडे साड्यांमध्ये प्रिंटेड साड्यांपासून तर हँडवर्क पर्यंतचे सगळे काही कलेक्शन भेटतात. तर मंडळी, आपल्याकडे साड्याच नव्हे तर आपल्याकडे वुमन्स वेअरचं सगळे काही कलेक्शन, फॉर एक्झाम्पल जसं sari, suit, dress material, kurti, lehenga, gown, crop top अशा प्रकारचे सगळे काही कलेक्शन तुम्हाला एका छत खाली भेटतात.
आणि म्हणजे की जर तुम्ही एकदा पर्चेसिंगला जर आलात ना तर तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी जाण्याची गरज नाही, अशा प्रकारचे आर्टिकल तुम्हाला भेटतात. आणि आता जे आर्टिकल मी तुम्हाला दाखवते ना, असं नाही की आपल्या महाराष्ट्रातच हे कलेक्शन चालतं, तर ऑल ओव्हर इंडियामध्ये अशा प्रकारचं कलेक्शन खूप जास्त. आता हे कलेक्शन जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय तशाच प्रकारचं कलेक्शन तुम्हाला व्हिडिओ कॉलिंगमध्ये सुद्धाही सेम ॲज दाखवलं जाणार आहे. तुम्हाला जास्त काही ऑर्डर नाही करायचं, दहा ते पंधरा हजार रुपयाचाच ऑर्डर करायचा, त्यापेक्षाही तुमचा बजेट कमी असेल तरीही तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. आणि all over India delivery service available आहे. सोबतच हे कलेक्शन जर तुम्हाला आउट ऑफ कंट्रीमध्ये हवे असेल तर तिथेही तुम्हाला कलेक्शन अवेलेबल होऊन जाणार आहे. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू तर बघू शकता जिमीचू मटेरियल वरती हा आर्टिकल अवेलेबल आहे, ज्यावरती सुंदर असं वर्क तुम्हाला बघायला भेटतंय. पूर्ण साडीमध्ये तुम्हाला जरकन डायमंडचं वर्क बघायला भेटून जाणार आहे आणि सोबतच यामध्ये एम्ब्रॉयडरी थ्रेडचं सुद्धाही वर्क बघायला भेटून जाणार आहे. कलर ऑप्शन इतका सुंदर असणार आहे, रेड कलर असणार आहे, जो की आपल्या लेडीजला खूप जास्त आवडतो. नेक्स्ट आर्टिकल तुम्ही बघू शकता, सुंदर असा आर्टिकल असणार आहे, लग्न समारंभ स्पेशल कलेक्शन तुम्ही म्हणू शकता, कारण की हे जे कलेक्शन आहे त्यामध्ये लग्नाच्या टायमिंगला किंवा लग्नाच्या सीझनमध्ये हल्दी स्पेशल कलेक्शन सुद्धाही खूप डिमांडमध्ये असतं. आणि आता जर तुम्हाला हे कलेक्शन परचेस करायचं असेल किंवा अजून काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर स्क्रीनवरती नंबर आहे, तिथे कॉल मेसेज करू शकतात. ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेला आहे, तर इझिली तुम्ही इथे येऊन सुद्धाही व्हिजिट देऊ शकता. तर मंडळी जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका, कारण की याच थ्रू मी जे पण नवीन व्हिडिओ आणि नवीन कलेक्शन तुमच्यापर्यंत घेऊन येईल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल. मी श्री पुन्हा भेटते नवीन कलेक्शन सोबत, तोपर्यंत मनापासून आभार.